मित्रांनो, सर्वात आधी हा जो फोटो आहे माझ्या मागे त्याच्याबद्दल मी सांगतो. माझे एक प्रेक्षक आहेत सुशांत सावरीकर म्हणून, त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांची अशी विनंती आहे रादर की जे फोटो मी लावतो मागे त्याच्याबद्दल जर माहिती दिली तर बरं पडेल. तसं मी हा फोटो खूपदा लावलेला आहे आणि याच्याबद्दल मी सांगितलंही आहे. आज मी पुन्हा एकदा सांगतो की हा फोटो नॉर्थ ईस्टमधला आहे. कुठल्या गावातला आहे ते मला आत्ता आठवून नाही राहिलं, कारण माझा एक मित्र आहे, मी नाही काढलेला आहे हा फोटो, मी गेलो नाही तिथे. माझा एक मित्र आहे वैभव गोहत्रे, तो गेला होता आत्ता रिसेंटली, त्यांनी हा फोटो काढलेला आहे. तर नॉर्थ ईस्ट इंडियामधला कुठला तरी सिक्कीम बिक्कीम किंवा दार्जिलिंग साईडचा हा फोटो आहे. तर गाव मला एक्झॅक्टली आत्ता आठवून नाही राहिलं. तर आता आजच्या विषयाकडे येतो. या व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्हाला प्रश्न पडला असेल का हा कोण आहे, ओसाड गावचा पाटील कोण आहे आणि 4 दिवसासाठी ओसाड गावचा पाटील झालाच कोण? आता जे गाव उजाड व्हायच्या मार्गाला लागलेलं आहे त्या गावाचा पाटील बनून याने काय मिळवलं? खरं म्हणजे जेव्हा ते गाव वसवण्याचा निर्णय झाला तेव्हाच ते ओसाड कसं होईल याची तयारी सुरू केली होती. त्याची वाट कशी लावता येईल याचं प्लॅनिंग त्या लोकांनी सुरू केलं होतं, ज्यांनी ते गाव वसवण्याचं ठरवलं होतं. ते आहे ना, काट्याच्या अणीवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेची ना, अशी परिस्थिती आहे त्या गावाची. आजपर्यंत खूपदा प्रयत्न करून झाला, ते गाव काही वसलं नाही. गेल्या 10 वर्षामध्ये अनेकदा प्रयत्न झाले पण काही फायदा नाही झाला. आता अशा गावाचा पाटील कोण बनणार आहे जे कधीच काही तिथे होऊ नाही शकत? आणि ज्यांनी त्या माणसाला पाटील बनवलं त्या गावाचं, त्यांनी याची विकेट काढली. मी बोलून राहिलो इंडी अलायन्सबद्दल. INDI Alliance जो बसने से पहले ही उजड़ गया और जिन्होंने बसाया उसको उन्होंने ही उसको उजाड़ा. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी आहे AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, आज एक बातमी आलेली आहे की पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banarjee यांनी इंडी अलायन्समधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी बंगालमध्ये मित्रपक्षांसाठी एकही जागा सोडणार नाही लोकसभेची, सगळ्याच्या सगळ्या 42 जागा आम्हीच लढवणार. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये, कारण बंगालमध्ये आमचं सरकार आहे, आमचं बहुमत आहे, सगळ्या जागा आम्हीच जिंकणार आहे, आम्ही कोणाला कशाला देऊ जागा?
पण या सगळ्या परम्युटेशन कॉम्बिनेशनमध्ये आता आपण इंडिया अलायन्समध्ये एकत्र आहोत, चपता खाल्लेल्या, आणाबागा घेतलेल्या, एकत्र राहण्याच्या, फोटो काढलेल्या, हात हातात घेऊन, तर मग आम्ही Congress ला 1-2 जागा सोडायला तयार आहोत. पण कम्युनिस्ट पक्ष जे आहे, डावे पक्ष जे आहे, त्यांना Mamata Banarjee दारातही उभं करायला तयार नव्हत्या. हा, बिलकुल खडे निकलो यहाँ से. ज्यांच्याशी मी 35 वर्ष संघर्ष केला, ज्यांच्याशी अगदी कटथ्रोट, लिटरली कटथ्रोट कॉम्पिटिशन करून जीवाची बाजी लावून माझ्या कार्यकर्त्यांनी लढा दिला, त्यांना हरवून 35 वर्षाच्या संघर्षानंतर मी त्यांना हरवलं. आज आम्ही सत्तेत आली, त्यांना सत्तेतनं बाहेर काढून त्यांना मी एकही हाडूक घालणार नाही असं ममता बॅनर्जींचं म्हणणं आहे. आणि त्यांनी उखाडलं जे उखाड सकते, नाही देत तुम्हाला, जा असं म्हणून त्यांनी डाव्यांना लाथ मारली आणि दिलं हाकलून. Congress लाही उपकार म्हणून 2 जागा द्यायला त्या तयार झाल्या होत्या, पण आता तेही द्यायला त्या तयार नाही आहे. पंजाबमध्ये आम आदमी पार्टी Congress ला जागा द्यायला तयार नव्हती. उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव हिंग लावून विचारत नव्हते. मध्य प्रदेशमध्ये त्यांच्याबद्दल जे स्टेटमेंट्स केले Congress च्या नेत्यांनी, त्यांना जी ट्रीटमेंट दिली कमलनाथनी वगैरे मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, त्याच्यानंतर हे नक्की होतं की लोकसभेमध्ये उत्तर प्रदेशात अखिलेश यादव Congress चा बदला घेणार. कमलनाथ म्हणाले होते ना, कौन अखिलेश अखिलेश, अरे छोडो यार, ऐसा कुछ नहीं होता. आता अखिलेश यादवची पाळी आहे, ते म्हणतील की कौन राहुल बिहुल, ऐसा कुछ नहीं होता, निकलो छोडो यहाँ से. जिथे तिथे Congress लाता खाऊन राहिली, सगळेजण त्यांना हाकलून राहिले, पण यांची मगरुरी काही जाऊन नाही राहिली Congress ची आणि गांधी कुटुंबाची. आम्ही गांधी आहो, आम्ही या देशावरती राज्य करायला जन्माला आलेलो आहे, आमचा तो जन्मसिद्ध अधिकार आहे, आमचं म्हणणं कसं ऐकत नाही तुम्ही, आम्ही म्हणू तसंच तुम्हाला करावं लागेल. म्हणजे मित्रपक्षांना हाडहूड करायचं, नोकर असल्यासारखं वागवायचं, त्यांना किंमत द्यायची नाही आणि अपेक्षा ही करायची की ह्या लोकांनी आपलं सगळं ऐकलं पाहिजे आणि आपण जे म्हणू ते केलं पाहिजे. आता ते भारत जोडो यात्रा नावाचा प्रकार यांनी करून पाहिला. त्याच्यानंतर आता हे न्याय यात्रा काढून राहिले, भारत जोडो न्याय यात्रा, बीजे न्याय यात्रा. ती यात्रा बंगालमधनं जाणार आहे, की ते त्यांच्या सभा वगैरे काय कार्यक्रम जे काही आहे ते होणार आहे. याच्याबद्दल त्यांनी ममता बॅनर्जीला काहीच सांगितलं नाही, त्यांना विश्वासात घेतलं नाही, त्यांना सोबत घेतलं नाही.
खरं म्हणजे इंडिया अलायन्सचे पार्टनर आहे, मित्रपक्ष आहे, अलायन्स आहे तुमचा. ममता बॅनर्जींना तुम्ही सांगायला पाहिजे होतं की या तारखेपासून या तारखेपर्यंत आम्ही बंगालमध्ये आहो, असा असा आमचा रूट आहे, या या ठिकाणी हा हा कार्यक्रम होणार आहे, तुम्हाला जिथे जमत असेल तिथे तुम्ही या, सगळीकडे सगळ्याच कार्यक्रमांना जर तुम्ही आल्या तर आम्हाला चांगलंच आहे, पण तुम्ही चीफ मिनिस्टर आहे, तुम्हाला कामही खूप असतात, जिथे जमेल तिथे आले तर बरं पडेल. एवढंही सांगितलं नाही. त्याचा आला यांना राग ममता बॅनर्जींना. म्हणजे काय, माझ्या राज्यात तुम्ही येऊन राहिले, माझ्या राज्यातून तुम्ही यात्रा काढून राहिले, मला सांगूनही नाही राहिले कार्यक्रम तुमचा, मला बोलवणं तर सोडा, मला कार्यक्रमही सांगून नाही राहिले तुम्ही. जा, मी तुला Congress ला एकही जागा देत नाही बंगालमध्ये, मला नको INDI Alliance, मला नको Congress, मला कोणीच नको, मी एकटीच तुमचा फुटबॉल करणार, आपला मी एकटीच फुटबॉल खेळणार, अब खेला हो बे, असा म्हणून Mamata Banarjee आपला फुटबॉल घेऊन पाय आपटत घरी निघून गेल्या. ज्या दिवशी इंडिया अलायन्सची घोषणा झाली त्याच दिवशी मी सांगितलं होतं की हे काही टिकणारा कार्यक्रम नाही आहे, हे लवकरच फुटणार आहेत लोक, कारण यांचा ट्रॅक रेकॉर्डच असा आहे. तुम्ही 2014 नंतर या लोकांनी जे जे अलायन्सेस केले ते काढून बघा किती दिवस टिकले ते. पावसाळ्यात येणारी कुत्र्याची छत्री जास्त दिवस जगते राजे हो यांच्यापेक्षा तर. म्हणजे कर्नाटकमध्ये यांचं अलायन्स टिकलं नाही, कुमारस्वामींना मुख्यमंत्री केलं ते लगेच फुटलं. त्याच्यानंतर अनेक काय अलायन्सेस झाले ते काही टिकले नाही. आता नंतर हे फायनल INDI Alliance केलं तेही फुटलं. सुरुवातीपासून मी हे सांगत होतो की हे सगळं फुटणार आहे, हे इलेक्शनपर्यंत टिकणारच नाही आहे. इलेक्शनपर्यंत काय, इलेक्शनची घोषणा होईपर्यंत हे टिकणार नाही आहे. आणि याच्यामधनं सगळ्यात आधी जर कोणी बाहेर पडन तर ते Mamata Banarjee. हे मी आधीच सांगितलं होतं ज्या दिवशी यांचा कार्यक्रम सुरू झाला त्या दिवशी, आणि आज तेच झालं. Mamata Banarjee इंडिया अलायन्समधनं एकदाच्या बाहेर पडल्या आणि त्यांनी आपली वेगळी चूल मांडली बंगालमध्ये. त्यांना बाकी पक्षांशी काही घेणं देणं नाही, त्या इंडिया अलायन्सशी काही घेणं देणं नाही. बंगालमध्ये त्यांचं पॉलिटिक्स, त्यांच्या सीटा, त्यांचे आमदार, त्यांचे खासदार, त्यांचं जग संपलं. बंगालच्या बाहेर त्यांचं जग नाही आहे. म्हणजे मला ना या लोकांचं एक लॉजिकच समजून नाही राहिलं राजे हो. हे लोक का म्हणतात का बा आमचं देशामध्ये अलायन्स आहे पण स्टेट लेवलवर अलायन्स नाही आहे. अबे ये कैसा अलायन्स हुआ? जर देश लेवलवरती, नॅशनल लेवलवरती तुमचा अलायन्स आहे तर स्टेट लेवलवरही पाहिजे ना. सीट शेअरिंग कुठून करणार आहे तुम्ही? लोकसभेच्या जागा तुमच्या राज्यामधनंही लढायच्या आहेत ना, राज्यामधनंही खासदार निवडून जाणार आहे ना.
आज Mamata Banarjee म्हणून राहिले की मी एकही जागा देत नाही, तिकडे Arvind Kejriwal म्हणून राहिले की पंजाब आणि दिल्लीमध्ये आम्ही Congress ला काहीच देणार नाही. अखिलेश यादव तिकडे आपला वेगळाच कार्यक्रम करू राहिले, Nitish Kumar, लालू यादव त्यांचा भलताच कार्यक्रम चालू आहे. अलायन्स आहे म्हणजे एक्झॅक्टली काय आहे हे लॉजिकच मला समजून नाही राहिलं. तो एक सिनेमा आला होता दुल्हे राजा, तो बघितला का तुम्ही? त्यामध्ये एक कॅरेक्टर राहते असे, Johnny Lever, Kader Khan, Govinda. Kader Khan 5 star हॉटेलचा मालक राहते, जॉनी लिव्हर त्याचा मॅनेजर. गोविंदानी त्या 5 स्टार हॉटेलच्या आवारातच एक अतिक्रमण करून ढाबा चालू केलेला असतो आणि जॉनी लिव्हर त्याला मदत करत असतो. ते एक दिवशी फ्रस्ट्रेट होऊन कादर खान त्या जॉनी लिव्हरला विचारतो, जेव्हा तो असे सल्ले देतो की तुम्ही त्याची माफी मागा, हे करा ते करा, तो कादर खान त्याला म्हणतो, अबे तू मेरी तरफ से है क्या उसकी तरफ से? तो कादर खान म्हणतो, मैं तो आपकी तरफ से हूँ. म्हणतो, अबे ये कैसा मेरे तरफ से है? तसा आहे यांचं. राहुल गांधी सगळ्यांना विचारतात की भैया क्या करना है, भैया मुझे बताइए, INDI Alliance, भैया हम एक साथ है, है कि नहीं एक साथ, आप हमारे मेरे साथ हो की नहीं? सगळेजण म्हणतात मैं तो आपकी ही तरफ से हूँ, हम तो आपकी ही तरफ से है. मग राहुल गांधी, अबे ये कैसा मेरे तरफ है? हे असं यांचं अलायन्स आहे. सगळेजण आपला आपला वेगळा वेगळा काहीतरी गेम खेळून राहिले, सगळेजण आपला काहीतरी वेगळं गणित मांडून राहिले. प्रादेशिक पक्ष आपल्या जागा सोडायला तयार नाही, आपलं राज्य सोडायला तयार नाही. केजरीवाल, अखिलेश यादव, Mamata Banarjee यांचं ठरलेलं आहे की आम्ही Congress ला काही देणार नाही. केरळमध्ये लेफ्ट पार्टीज ज्या आहेत त्या Congress ला विरोध करून राहिल्या. वायनाडमधनं राहुल गांधींनी पुन्हा उभं राहायचं नाही हे चालू केलं आहे त्यांनी. तिथे राहुल गांधींना विरोध ते करून राहिले वायनाडमध्ये उभं राहण्यापासून. स्वतःच्या बळावरती ज्यांना बहुमत जिंकायची क्षमता आहे ते लोक Congress ला हिंग लावून विचारून नाही राहिले. फक्त एक अखिलेश यादव सोडले तर Arvind Kejriwal, Mamata Banarjee, Lalu Prasad, Nitish Kumar हे सत्तेमध्ये आहे, यांचे बहुमताचे सरकार आहे. यांच्यापैकी केजरीवाल आणि ममता बॅनर्जींनी तर स्वबळावर बहुमत मिळवलं आहे. केजरीवालांनी दोनदा दिल्लीत, एकदा पंजाबमध्ये, ममता बॅनर्जींनी तिसऱ्यांदा बंगालमध्ये, एवढं बहुमत स्वतःच्या भरोशावर मिळालेलं आहे. त्याच्यामुळे दिल्ली आणि पंजाबमध्ये आम आदमी पार्टीचा दुश्मन नंबर 1 कोण आहे? Congress. बंगालमध्ये ममता बॅनर्जींचा दुश्मन नंबर 1 कोण आहे? Congress. अखिलेश यादवचा उत्तर प्रदेशात दुश्मन नंबर 1 कोण आहे? Congress. मध्य प्रदेशमध्ये Congress ने समाजवादी पार्टीला कोल्ला, त्याच्यामुळे आता उत्तर प्रदेशात अखिलेश यादव Congress ला कोलणार हे नक्की.
एकूण काय, या इंडी अलायन्सची जी खिचडी आहे ती काही शिजून नाही राहिली. एक वेळ ती बिरबलाची खिचडी शिजन, पण यांची शिजणार नाही. आता ममता बॅनर्जींनी आज जो निर्णय घेतला की INDI Alliance सोडायचं, तो काही एका रात्रीत तर घेतला नसन, त्याच्यामागे खूप दिवसांची खतखत, खूप दिवसांचा राग असेल. ज्या वेळेस मुंबईच्या मीटिंगमध्ये बसण्याच्या जागेवरून त्या नाराज झाल्या, मला एकदम कॉर्नरला बसवलं, टेबलाच्या सेंटरला माझी खुर्चीच नव्हती, आणि तिथून नाराज होऊन त्या निघून गेल्या तडक एअरपोर्टला आणि एअरपोर्टवरून कलकत्त्याला. त्याच दिवशी हे सुरू झालं असेल किंवा आज नाही तर उद्या आपण हे सोडायचं. म्हणजे 1 सप्टेंबर 2023ला ही घटना घडली मुंबईच्या मीटिंगमधली. फायनल निर्णय आज घेतला 24 जानेवारी 2024. जवळजवळ 5 महिने झाले. 5 महिने त्या विचार करत होते, त्या 5 महिने त्याच्यावरती बघत होत्या काय चालला यांचा कार्यक्रम. आता ज्या ममता बॅनर्जींनी खरगे, मल्लिकार्जुन खरगे Congress चे अध्यक्ष यांचं नाव सुचवलं इंडिया अलायन्सचे अध्यक्ष म्हणून किंवा इंडिया अलायन्सचा चेहरा म्हणून, त्यांनीच खरगेंची विकेट काढली, त्यांची पाटीलकी त्यांनी उजाड केली. म्हणजे हे काल परवाच राहुल गांधी म्हणत होते इंडिया ते चालू आहे ना त्यांचं न्याययात्रा, पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की बा आमचे इंडिया अलायन्सच्या मित्रांशी चांगले संबंध आहे, कॉर्डियल रिलेशनशिप आहे, ममता दिदी तर एकदम प्रेमळ आहे, आमच्यात आणि त्यांच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आमची मोहब्बत की दुकान मस्त धावून राहिली, मोहब्बत जीतेगी नफरत हारेगी. आणि Mamata Banarjee काय म्हणून राहिले, हे न्याययात्रा काढून राहिले, माझ्या राज्यात सभा घेऊन राहिले, पण मला सांगितलंही नाही. म्हणजे दीदी मैं आ रहा हूँ आपके स्टेट में, आप आइए मेरे साथ, एक मेसेज नाही, एक फोन नाही, काही नाही. आता असं आहे ममता दीदी का तुम्ही गांधींना विश्वासात न घेता खरगेंचं नाव पुढे केलं, ज्याच्यावरती राहुल गांधी दावा सांगणार होते. मग काय गांधी लोक काय करणार आहे? मालकाला सोडून नोकराला पुढे केलं ना मॅडम तुम्ही, म्हणून गांधी तुम्हाला विचारून नाही राहिले आणि त्याच्यामुळे आता तुम्ही त्यांना विचारून नाही राहिल्या. तुम्ही ते एक गाणं ऐकलं आहे का, रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. ममता बॅनर्जींचं कसं झालं आहे माहिती आहे का, ममता रुसली न कोपऱ्यात बसली, कोणी नाही पुसायला, म्हणून त्या इंडिया आघाडी सोडून गेल्या. मित्रांनो आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.